नमस्कार, आपण आता आलेलो आहे बाळासाहेब विठोबा हिंगे, पारनेर तालुक्यामध्ये म्हसे गावामध्ये.
नमस्कार.
दोन महिन्यापूर्वी आपण व्हिडिओ काढला होता इथं कुठले रासायनिक खत न वापरता बाळासाहेब विठोबा हिंगे यांनी ह्या ऊसाचं उत्पादन घेतलं आहे. दोन महिन्यापूर्वी आपण एक व्हिडिओ शूट केला होता इथं आणि त्यानंतर आता परत चार महिन्याचा ऊस झाल्यानंतर आपण आत्ता आलो आहे. आपण बघू शकतो कांड्याची साईज वगैरे एकदम आठ नऊ कांड्यांवरती ऊस आहे सध्या एकदम, आणि वाढ चांगली आहे. जर वरती जर पाहिलं जी काही फुटवा फुटतोय वरती, जे वाढ वाढतंय अतिशय सुंदर आणि पानाची साईज असेल एकदम प्रॉपर वाढ चालू आहे. तुम्हाला काय वाटतं ऊसाबद्दल? आता आपण दोन महिन्यापूर्वी एक हा व्हिडिओ काढला होता आणि आता परत व्हिडिओ शूट करतोय, तर अजून कशी वाढ आहे?
हा, त्याच्यात आता त्याच्यात कसं होतं, दोन अं, म- महिन्यापूर्वी, चार महिन्यापूर्वी जो व्हिडिओ काढला त्याच्यापेक्षा त्यावेळेस दोन तीन कांड्यावरती होता, तर ते एक अं, साधारण दहा ते अकरा कांड्यावरती ऊस गेलेला आहे.
बरं, आणि एकसारखी साईज आहे कांड्यांची.
एकसारखी साईज आहे.
बरं, आणि आजूबाजूला जे काही आज प्लॉट आहेत बाकी रासायनिक खताचे, याच्यामध्ये आणि आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला असा काय फरक वाटतो वेगळा?
त्याच्यामुळं हां, नाही नाही, आपल्या आणि त्यांच्या प्लॉटमध्ये जमीन आसमान फरक आहे.
बरं.
तो आता शेजारी प्लॉट आहे आणि आपला सुद्धा प्लॉट आहे. आता मी एक दाणा न वापरता आपलीच खतं वापरून त्याचा रिझल्ट एक नंबरमध्ये आलेला आहे.
बरं, काय काय वापरले तुम्ही?
अं, आपण रुटकेन, केन मॅजिक आणि षटकार हे तीन खतं अं, डोस दिलेले.
हां, बरं बरं, ओके. अतिशय सुंदर आहे. जर कांड्याची जर साईज पाहिली, एकसारखी साईज आहे कांड्याची. इकडे जर पाहिलं आपण तर कांडी एकसारखी वाढली, साईज आहे कांडीची, लांबी रुंदी. आणि अजून चार महिने म्हणजे अजून जवळजवळ बारा महिन्यामध्ये ऊस साधारणपणे आमच्या अंदाजानुसार चाळीस पंचेचाळीस कांड्यावरती गेला पाहिजे. म्हणजे जे एकरी शंभर टनाचं आपण टार्गेट घेतोय, कुठलंही रासायनिक न वापरताही पूर्ण होऊ शकतं. धन्यवाद.